नमस्कार, मी RAKESH DESHMUKH. रस्त्यावरून आपलं वाहन सुरक्षित चालवण्यासाठी वाहतुकीचे नियम आत्मसात करणं किंवा पाळणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्या नियमापैकी एक नियम म्हणजे हे ट्रॅफिक सिग्नल. बघा मंडळी, आपणा सर्वांना माहिती असेल, इसवी सन अठराशे नव्वद साली युनायटेड स्टेटमध्ये त्या ठिकाणी पहिलं ट्रॅफिक सिग्नल बसवण्यात आलं. पुढे आपल्या भारतामध्ये मुंबईमध्ये एकोणीसशे एकोणचाळीस साली मुंबईमध्ये ट्रॅफिक सिग्नल पहिलं बसवण्यात आलं. पुढे एकोणीसशे पन्नास साली कोलकाता इथे बसवण्यात आलं आणि त्याच्यानंतर एकोणीसशे त्रेपन्न साली चेन्नई येथे बसवण्यात आलं. अर्थात हे जे ट्रॅफिक सिग्नल बसवत आहेत त्याचं कारण म्हणजे वाहतुकीमध्ये ज्या समस्या येतात, ज्या अडचणी येतात, ज्या वाह वाहनांची ट्रॅफिक होते त्यासाठी हे ट्रॅफिक सिग्नल बसवण्यात येतात. आपणा सर्वांना माहिती असेल, नॉर्वेसारखा देश हा विना अपघात, त्या ठिकाणी अपघात होत नाहीत. त्याचं कारण असं आहे की त्या ठिकाणची असलेली चा गाडी चालवण्याची चांगली संस्कृती, पायाभूत सुविधा, उच्च दर्जाचे रस्ते, म्हणून नॉर्वेसारखा देश त्या ठिकाणी अपघात होत नाहीत. आज बघा, भारतासारख्या ठिकाणी अशा पद्धतीने ट्रॅफिक सिग्नल लावलेले आहेत, पण काय झालेलं आहे, प्रत्येकाची मानसिकता झालेली आहे की आपल्यालाच पुढे जायचं आहे. कर्जतसारख्या शहराची बघितलं तर आता वाढती लोकसंख्या झालेली आहे, वाहनांची संख्या वाढलेली आहे. त्याचप्रमाणे हे कर्जत जे आहे, जे ठिकाण आहे ते पुणे, मुंबई यासारख्या शहरांच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे. त्याच्यामुळे सर्व पर्यटकांचा जो कल आहे, जे निसर्गाच्या सान्निध्यात असलेलं हे कर्जत शहर हे बघण्यासाठी, ते निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी पर्यटकांचं ह्या ठिकाणी ते ये जा करतात. तसेच जे पर्यटक आहेत त्यांना यांची या शहराची भुरळ पडते, या तालुक्याची भुरळ पडते. त्याच्यामुळे सेकंड होम घेण्यासाठी पर्यटकांचा असेल, मुंबई पुणे जे नागरिक आहेत त्यांचा या ठिकाणी कल वाढलेला आहे आणि साहजिकच आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी शनिवार असेल, रविवार असेल, मोठ्या प्रमाणात ट्रॉफिक समस्या उद्भवतात. मग येथील रहिवाशांना त्या ट्रॅफिक समस्याचा सामना करावा लागतो आणि ही कुठेतरी ही ट्रॅफिकची जी समस्या आहे ती ती कुठेतरी सोडवली जावी या हेतूने या ठिकाणी ट्रॅफिक सिग्नल बसवण्यात आलेले आहेत. आणि हे जे सिग्नल लाग लावलेले आहेत.
ते कर्जत विकास संघर्ष समितीचे जे ॲडव्होकेट कैलासजी मोरे आहेत, त्यांनी खूप ह्या ठिकाणी ट्रॅफिक सिग्नल बसवण्यात यावे यासाठी संघर्ष केला. त्यांचे संपूर्ण सहकारी आहेत, त्यांचा नक्कीच हे ट्रॅफिक सिग्नल लावण्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. ह्या निमित्ताने ह्या प्रसंगी मी त्यांचं आभार व्यक्त करतो. तसे इतर ज्या संघटना आहेत त्यांनी ह्या ठिकाणी ट्रॅफिक सिग्नल बसवण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी योगदान दिलं, त्यांचं सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आपण सर्वांनी जे वाहतुकीचे नियम आहेत, वेळोवेळी आर टी ओच्या माध्यमातून सांगितलं जातं की तुम्ही सीट सीट बेल्ट लावा, मद्यप्राशन करून गा वाहन चालू नका, त्याचप्रमाणे जे सिग्नल असतात सिग्नल तोडू नका, असे अनेक नियम वाहतुकीचे नियम आहेत ते आपण तुम्ही आम्ही सर्वांनी पाळा, जेणेकरून आपण स्वतःची काळजी घेऊच, त्याचबरोबर इतरांची काळजी घेऊ. धन्यवाद.